दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली तरी पण मी बोलत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीने एका भगवंताची प्राप्ती केली 1920 रोजी. हा मानव धर्म व सेवकाला वाटून दिला. जुमदेव विठोबाजी चौबरीकर या गाण्यामध्ये एका भगवंताची प्राप्ती केली. हा मानव धर्म चांगलाच आहे. आपण इकड तिकड भटकलो तरी पण आपण देवी देवताकडे गेलो, त्यात सुद्धा आपल्याला काम नाही लागला. नंतर आपण एका भगवंताची प्राप्ती, महान त्यागी बाबा जुमदेवजीचा मार्ग स्वीकारला, त्याने आपल्याला काम लागला. तरी पण मी सगळ्या सेवक सेविकाला ही आग्रहाची विनंती करतो, ज्या प्रकारे आपण महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या जयंतीमध्ये उपस्थित झालो, त्याच प्रमाणे मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतो का तुम्ही आमच्या चर्चा बैठकीत येत जा. म्हणजे चर्चा बैठकीचे महत्त्व असे आहे की मानव धर्माची एक शाळा आहे. आपण चर्चा बैठकीमध्ये येत नाही आणि आम्हाला पुढचे कोणते कार्यक्रम करायचे आहेत तरी पण आम्ही ना कसे करावा, हे तुम्ही चर्चा बैठकीत येत नाही तरी पण आपली चर्चा बैठक प्रत्येक बुधवारला होत असते, तरी पण ते प्रत्येक बुधवारला चर्चा बैठक होत असते ना. आपण याची सेवक सेविका आपण 27-28 वर्षाचे आहोत, तरी पण चर्चा बैठक आपल्या भोवताल घुमल्याच पाहिजेत. एक एक ठिकाणी चर्चा बैठक 15-15 दिवस, 15-15 हप्ते एकाच ठिकाणी होते, तरी पण ते चर्चा बैठक प्रत्येक सेवकांनी प्रत्येक आपापल्या निवासस्थानी ठेवायला पाहिजे. आणि ज्याच्या घरी जागा नसेल ते तरी पण बाहेर रस्त्यावर आपण हे चर्चा बैठक घेऊ शकतो. ते मी आपले दोन शब्द इथं संपन्न करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
नमस्कार जी.